नमस्कार मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये मी स्पष्ट बोललो होतो की अनुदानाच्या विहिरीचे फायदे आणि तोटे. त्यात मी असं सांगितलं होतं एका ठिकाणी की अनुदानाची विहीर तुम्ही घेत असाल तर गरज असतानाच घ्या. तुम्ही तो व्हिडिओ बघितला की नाही काय माहीत, बघितला नसेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देखील त्या व्हिडिओची दिलेली आहे, ते तुम्ही तिथे जाऊन बघा आणि तुमच्याही लक्षात येईल. परंतु या व्हिडिओ संदर्भात मला अनेक वेगवेगळ्या कमेंट देखील आल्या. मी तेथे एक उल्लेख केला होता की काही जण गरज नसताना शेजारचं आणि आपला थोडाफार वाद आहे, शेजारच्याला विहिरीला चांगलं पाणी आहे आणि आपल्याला गरज नाहीये, पण अनुदानाची चार लाखाची विहीर भेटती, येडं वाकडं गड्ड करायचं, अनुदान उचलायचं आणि दोन अडीच लाखाचं गड्ड करून शेजारच्याचंही पाणी जातं आणि आपलं हे ते जे आपण मनात विचार केलता तो पूर्ण होतो, असं मी सांगितलं होतं. मी हे सांगितलं होतं की काही काहींना विहिरीची गरज नसताना एक पॉकलेंट पॉकलेंटच्या साहाय्याने, यंत्राच्या साहाय्याने दोन तीन लाखाचे विहीर खोदायचे, चार लाख अनुदान भेटते म्हणून खोदायचे. आणि यावरती मला कमेंट आल्या की मी तुला पाच लाख देतो, सहा लाख देतो, मला विहीर खोदून दाख, विहीर होत नाही, विहिरीला सहा लाख रुपये लागतात. या सर्व गोष्टी मला मान्य आहे. जर तुमचा जमीन काळीची असेल, तुमचा भाग काळीचा असेल, तुमची माती खोलपर्यंत असेल, मुरुम खोल असेल तर तुम्हाला सहा लाख नाही दहा लाख पण विहिरीसाठी पुरत नाही. तिला चार ते पाच परसापासून बांधत आणावं लागतं. एवढंच नाही तर कधी कधी त्या विहिरीला चाळीस फुटापासून सुद्धा बांधून आणावं लागतं. मग कसे चार लाख रुपये पुरतील? ह्या गोष्टी मला मान्य आहे. पण काही डोंगराळ भाग असतो, जमीन तिथे माती चार पाच फुटापर्यंतच असते आणि खाली मुरुम असतो, तिथे पाषाणची पातळी वरती असते. जास्तीत जास्त विहीर चार ते पाच सहा परस होते आणि शासनाचा रूल आहे किमान तीस फुटापर्यंत ते पस्तीस फुटापर्यंत ही विहीर गेली पाहिजे. आणि एवढं करायला त्यांना साहजिकच काही जास्त खर्च लागत नाही, परंतु या गोष्टी लागतात खर्च. मी याला काही जास्त सहमत देखील देत नाही. विहीर करायचा म्हटलं तर खर्च हा शासनाच्या चार लाखात होत नाही, हे मला देखील मान्य. परंतु मी जो उल्लेख केलता त्याचं काहींनी अर्थाचा गैरअर्थ घेतला. कदाचित तुम्ही तो व्हिडिओ संपूर्ण बघितला नसेल. आज महाराष्ट्रात चाललंय काय? एकमेकांचे खुबे काढणं, एकमेकांचे बदले घेणं, एकमेकांना आडवा आडवी करणं. मग ते तर पाणी आहे जमिनीतलं. लोक साधा वरतून रस्ता असला पाईपलाईन सुद्धा जाऊन देण्यासाठी अडवतात.
जमिनीचा रस्ता देखील अडवतात. मग ते जमिनीतलं पाणी आहे. मग एखादा शेजारचा चांगला बागायतदार होतोय, चांगलं त्याचं उत्पन्न निघतंय आणि त्याच्या शेजारच्याकडे दोन विहिरी ऑलरेडी तेवढ्या शेतात आहे, त्याला एक गरज नाही, दोघांच्या विहिरींना पाणी आहे, पण याच्याकडे दोन्ही, याच्याकडे एक आहे. मग याची एके विहिरीचा पाणी कटलं की त्याचा उत्पन्नात घट होईल आणि आपल्या शेतकऱ्यात स्पर्धा शेतकऱ्यात स्पर्धा लागेल, हेच मला या ठिकाणी म्हणायचं होतं. कारण त्याने जर विहीर खोदली तर त्याचं पाणी जाईल आणि या भावनेतून अनेक ठिकाणी असे प्रकार घडत आहे. शासनाची भेटते म्हणून घ्यायची आणि शेजारच्याचं पाणी काढण्यासाठी खोदायची, हे प्रकार चालले. त्यामुळे असे प्रकार थांबवण्यासाठी मी तो व्हिडिओ बनवला होता. मी म्हणत होतो की गरज असेल तर खरोखर विहीर घ्या, शासनाच्या या योजनेचा लाभ घ्या, यापासून वंचित राहू नका, कारण शासनाने आपल्याला चांगल्या कामासाठी या योजना काढल्या, पण त्याचा गैरवापर करू नका, हे मला सांगायचं होतं. परंतु ते अनेकांच्या डोक्यात बसलं असेल नसेल, कदाचित त्यांचं मतभेद याच्यापेक्षा वेगळे देखील असू शकतात, ते मला या ठिकाणी सांगावंसं वाटत नाही. पण मला जे म्हणायचं होतं ते थोडं समजून घ्या. शासनाच्या विहिरीचा फायदा तुम्हाला जर तुमच्या जमिनीत तुमची कोरडवाहू जमीन असेल, तुमच्याकडे पाण्याचं साधन उपलब्ध नसेल तर नक्की या योजनाचा लाभ घ्या. गरज पडली तर गरज पडली तर घरातून देखील पैसे घालून आणि शासनाच्या चार लाखात होत नसेल तर विहीर नक्की खोदा आणि आपली जमीन बागायत करा. परंतु एखाद्याचं पाणी आपल्याला मुद्दाम घालायचं म्हणून त्याच्या शेजारची शेजारीची विहीर खोदण्यासाठी या अनुदानाचा लाभ घेऊ नका. याने काय होईल, आपल्यात स्पर्धा लागेल, शेतकऱ्यात स्पर्धा लागेल आणि शेतकऱ्यात स्पर्धा लागली की शेतकरी हरतो. आपल्यात स्पर्धा नको, स्पर्धा आपल्याला या अन्यायाविरुद्ध, या न्याय व्यवस्थेविरुद्ध लढण्यासाठी करायची. आपल्या आपल्यात मतभेद नको, हे मला सांगायचं होतं. पण त्याचा समज गैरसमज दूर करण्यासाठीच मी हा व्हिडिओ बनवला. तर या व्हिडिओत मला हेच सांगायचं की अनुदानाच्या विहिरीत खरंच तुमची जर पातळी पाषाण मातीची जास्त खोलवरती असेल तर विहिरीला सहा लाख देखील पुरत नाही. मग शासनाचे चारच काय, दहा दहा लाखात सुद्धा विहिरी म्हणाव्या तशा होत नाही. आणि जर डोंगराळ भाग असेल किंवा तुमचा मुरमाड भाग असेल किंवा तुमचा पाषाण पातळी वर असेल तर चार पाच लाखात विहीर होते देखील. पण खरं तर विहिरीसाठी सहा सात लाख हे लागतातच, पण शासनाच्या चार लाखाचे विहीर आणि तिचे मेजरमेंट हे पस्तीस ते सदोतीस फूट करण्याचं असतं आणि तेवढ्या या शासनाच्या अनुदानाच्या विहिरीत आपलं भागत असेल तर कदाचित घ्या. मी म्हणत नाही तुम्ही या अनुदानाच्या विहिरी घेऊ नका, पण आपल्यात स्पर्धा घालू नका. एकमेकांचे कावे जमिनीतील भूजल पातळी कमी करण्यासाठी किंवा या ठिकाणी तुमचे मतभेद काढण्यासाठी ह्या अशा योजनांचा फायदा घेऊ नका. फायदा घ्या तुमचे जीवन सुखी बनवण्यासाठी, तुमची शेती बागायती करण्यासाठी, तुम्हालाही चांगले उत्पन्न होण्यासाठी नक्की फायदा घ्या. त्याबद्दल खरंच तुम्ही सक्षम राहा आणि शासनाच्या अशा अनुदानाच्या काळजीपूर्वक लाभ घ्या. एवढेच मला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचे आणि सर्वांना पुन्हा सांगायचे की शासनाच्या अनुदानित विहिरींचा फायदा तुम्हाला गरज असेल तर नक्की घ्या, पण एकमेकांचे कावे काढण्यासाठी, एकमेकांचे बदले घेण्यासाठी घेऊ नका. एवढे बोलतो आणि.